हेलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओ शिकूया फुल फॉर्म ऑफ एम एस बी सी सी एम एस बी सी सी मध्ये M म्हणजे महाराष्ट्र S म्हणजे स्टेट बी म्हणजे बॅकवर्ड पहिला सी म्हणजे क्लास आणि दुसऱ्या सी म्हणजे कमिशन होत आहे असे एमएसबीसीसी चा फुल फॉर्म महाराष्ट्र स्टेट बॅकवर्ड क्लास कमिशन होत आहे फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू